जय जय श्रीराम. उपस्थित असलेल्या माझ्या सर्व हिंदू माता भगिनी आणि माझ्या सर्व हिंदू तरुण मित्रांनो, आता तुम्ही बजरंगबलीचं दर्शन आणि आरती केलेली आहे आणि आज बजरंगबलींच्याच आशीर्वादामुळे या Maharashtra राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलेलं आहे. आमच्यासारखी भगवाधारी आज मंत्री म्हणून आज राज्यामध्ये फिरतायत, ते फक्त ना फक्त हिंदू समाजामुळेच आहे. आणि म्हणून आपण जे मला आज या भव्य अशा बजरंगबलींच्या मूर्तीच्या संबंधी जो प्रश्न उपस्थित केला, मी या शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देतो. जो शब्द आमचे सरकारचे मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेला आहे, त्या संबंधित सगळी माहिती शासन पातळीला घेतली जाईल आणि लवकरात लवकर ज्या काही परवानग्या आहेत ते मिळवण्याच्या दिशेने काम करण्यात येईल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आपण एकदा परवानगी मिळाल्यानंतर सगळ्या काही फॉर्मॅलिटी संपल्यानंतर परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना इथेच आणू आणि त्यांच्या हस्ते परत एकदा आरती करून घेऊ, एवढा आपण या निमित्ताने करार करू. परत एकदा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.